ठरलं तर मग या मालिकेच्या वीस मेच्या जबरदस्त भागा स्वतः पूर्णाजी आणि कल्पना या दोघींनी मिळून प्रियाला धडा शिकवलाय. सायली नाही तर आ प्रियाला किचनमध्ये कामाला लावत तिची अशी पुरती हालत खराब झालेली आहे आणि सायलीने आपला बदला पूर्ण केलेला आहे. इकडे बड्डेच्या सेलिब्रेशनची तयारी चालू असताना कल्पना म्हणते, मी अश्विनला आत्ता उठवून आणते, असं म्हणत ती आता अश्विनच्या रूममध्ये येते. इकडे सायली अर्जुनला दाखवत असते, कसं वाटतं डेकोरेशन? अर्जुन म्हणतो, एकदम भारी. तोपर्यंत प्रिया डाराडूर झोपलेली असते. अश्विनला काही झोप येत नसते. आपल्याला तन्वीने विश पण नाही केलं, बारा वाजले तरीसुद्धा आपल्याला विश नाही केलं असं त्याच्या मनामध्ये विचार येत असतो. तेवढ्यात दार वाजतं. दार वाजल्यावर ती प्रियासुद्धा उठते आणि आता अश्विन दार उघडतो. त्यावरती अश्विन म्हणतो, मम्मा काय झालं? यावरती कल्पना म्हणते, लवकरात लवकर चल तुझ्या बाबांना. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, काय झालं? कल्पना म्हणते, तू चल, मला नाही माहिती काय झालं, बघ चल ते कसे करतायत ते. असं म्हणत मग आता कल्पना अश्विनला मुद्दामच खोटं सांगते, सरप्राईज द्यायचं असतं तिला आणि त्यामुळे ती आता अश्विनला चल लवकर चल. इकडे प्रिया आता मोबाईल घेताना विचार करते, काय चाललंय ह्या म्हाताऱ्यांचं आजारपण कसं संपणार, आम्हाला दरवेळेला तोंडावरती आपटत झोप बीप मोडत त्यांच्यासमोर जायला पाहिजे, असं म्हणत आता इकडे चिडफिड करत प्रिया तिकडून निघून जाते. प्रिया पण खाली येते. तोपर्यंत अश्विन आता आतमध्ये येऊन तो आता प्रतिमा कल्पनाच्या रूमच्या इकडे जाणार, पण त्याच वेळेला कल्पना त्याला थांबवते आणि इकडे पाहायला सांगते. सगळेजण हॅपी बर्थडे अश्विन असं म्हणत अश्विनला विश करतात. अश्विन म्हणतो, हे काय? असं म्हणत अश्विनला खूपच आनंद होतो आणि तो आता पुढे येतो. प्रिया विचार करते, झालं, खाल्लीस माती, त्याचा वाढदिवस विसरून आता पुन्हा एकदा माती खाल्लेली आहेस, असं म्हणत प्रिया पूर्णपणे गडबडते. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे अश्विन म्हणायला लागतो, मम्मा एवढी सगळी तयारी कधी केली? रवा केक म्हणजे मी मगाशी ज्या वेळेला खाली आलो होतो त्यावेळेला तर इकडे काहीच तयारी नव्हती, मग आत्ता एवढी अचानक तयारी, केक झाला, इकडे डेकोरेशन केलंय, किती छान. यावरती मला अश्विन म्हणायला लागतो, मला तर असं वाटलं होतं की तुम्ही माझा वाढदिवस विसरलेला आहात. यावरती मग आता इकडे सांगायला लागते सायली, तुम आम्ही सगळे तुमचा वाढदिवस विसरलो, तुमचा भाऊ तुमचा वाढदिवस विसरतील का? यावरती अर्जुन म्हणतो, हो, आणि तुझ्या वहिनीने आणि तुझ्या मम्माने दोघांनी मिळून तुझ्या आवडीचा केक केलाय, कारण दोघींनाही तुझ्या आवडीनिवडी नीट पद्धतीने माहिती आहेत, त्यामुळे काहीही काळजी करू नको, सगळं सगळं छान तुझ्या आवडीचंच होणार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन खूप खुश होतो. अश्विन सांगतो, पण मम्मा तर मला म्हटली की डॅडांची तब्येत बिघडले आणि म्हणून मी आलो खाली धावत पळत. यावरती आता कल्पना प्रतापकडे पाहते आणि त्याला सॉरी म्हणते. प्रताप म्हणतो, it's okay. हे सगळं चालू असताना सगळेजण छानपैकी आता एकदम पार्टीच्या मूडमध्ये असतात आणि सगळेजण अश्विनच्या बर्थडेचा केक कापण्यासाठी उत्सुक असतात.
त्याच वेळेला अश्विनला रवा केक खूप आवडत असतो आणि रवा केक असं म्हणत तो आता तिकडे पाहायला लागतो. आणि त्याच वेळेला प्रिया विचार करते, झालं हे कसलं ह्यांना दळीदरी काहीतरी आवडतं काय माहिती. आणि तोपर्यंत अश्विन म्हणतो, एकदम माझ्या आवडीचा रवा केक केलेला आहेस मम्मा, तू केलास का? यावरती प्रताप म्हणतो, नाही हं, आज तुझ्या आवडीचा रवा केक हा सायलीने केलेला आहे. असं म्हटल्यावरती अश्विन सायलीकडे पाहत बसतो. सायलीकडे पाहिल्यावरती त्याला आता कृतज्ञता वाटते. आपण सायलीला किती काही बोलतो पण सायली वहिनी आपल्यासाठी नेहमीच काही ना काहीतरी करत असते. असं म्हटल्यावरती मग आता चला चला केक कापा, बारा वाजून गेलेले आहेत असं म्हणत अर्जुन आता अश्विनला केक कापण्यासाठी सांगतो. सगळेजण अश्विन केक कापल्यावरती त्याला बर्थडे विश करतात आणि त्यानंतर केक आता अश्विन कल्पनाला भरवतो. पहिला केक कल्पनाला भरवतो, मग कल्पना त्याला केक भरवते, त्याला बर्थडे विश करते. अर्जुन बर्थडे विश करतो, सायली सुद्धा केक भरवून बर्थडे विश करते आणि प्रिया मात्र आता एकटीच बाजूला उभी राहते. आपण तर याचा वाढदिवस विसरलोय आणि कसं पुढे पुढे जाऊन आता याला विश करायचं, तिला काही कळत नसतं किंवा तिला काही उमगतच नसतं. त्यावेळेला कल्पना म्हणते, काय ग तन्वी, तू का अशी लांब लांब उभी आहेस? अगं ये अश्विनला विश कर, केक भरव असं म्हणत आता इकडे कल्पना प्रियाला अश्विनला विश करण्यासाठी सांगत असते. त्यावेळेला अश्विन आता म्हणत असतो, मम्मा अगं राहू दे, तिच्या तर लक्षात पण नव्हतं की आज माझा वाढदिवस आहे ते. असं म्हटल्यावर ती आता मात्र प्रिया गडबडते, नाही नाही काहीही झालं तरी अश्विनला बाटलीत उतरवायलाच पाहिजे असं म्हणत ती आता पुन्हा एकदा खोटं खोटं बोलायला लागते. आणि त्यावरती इकडे आता कल्पना म्हणते, काय मला नाही विश्वास बसत की तन्वीला काही आठवत नसेल म्हणून. यावरती मग आता इकडे अश्विन म्हणतो, हो विचार तिला, तिने कुठे मला विश केलंय म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कल्पना म्हणायला लागते, काय? यावरती आता मात्र नाही नाही पण मला नाही खरं वाटत आहे. प्रताप म्हणतो, हो मला पण नाही खरं वाटत आहे. त्यावरती मग आता प्रिया म्हणायला लागते, नाहीच खरं वाटणार कारण मी वाढदिवस विसरलेलेच नाहीये. अरे या लोकांनी ज्याप्रमाणे तुला सरप्राईज दिलं ना तसंच मला तुला सरप्राईज द्यायचं होतं आणि म्हणून म्हणून मी तुला विश केलं नाही रे. आणि म्हणूनच मी तुला विश न करता मी तुझ्यासाठी खास बर्थडे गिफ्ट मागवलं. अरे उद्याचं गिफ्ट म्हणजे काय आहे, ते तुझ्याचसाठी तर गिफ्ट आहे ना. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे अश्विन म्हणतो, अच्छा ते गिफ्ट माझ्यासाठी मागवलेस का? यावरती आता इकडे खोटं खोटं प्रिया म्हणते, अरे हो मग काय, तुझ्या वाढदिवसाला दुसरं कोणाला गिफ्ट मागवणार आहे मी? अरे तुला सरप्राईज द्यायचं होतं ना म्हणून तुला त्या गिफ्टबद्दल मी काही बोलले नाही आणि तू अडून अडून विचारत होतास तरीसुद्धा तुला मी काही कळू दिलं नाही, कारण मला तुला ते गिफ्ट देऊन डायरेक्ट सरप्राईज द्यायचं होतं. असं म्हणत आता इकडे प्रिया अश्विनला बरोबर बाटलीत उतरवते. अश्विन म्हणतो, अच्छा असं आहे का? असं म्हणत अश्विन भलताच खुश होतो. पण त्याच वेळेला प्रिया विचार करते, अरे बापरे, आता एका दिवसात येणारं पार्सल मला लवकरात लवकर आणलंच पाहिजे. असं म्हणत मग आता इकडे अर्जुन म्हणतो, तन्वी म्हणजे कसं आहे ना, लवकरात लवकर एका दिवसात येणारं पार्सल मिळतं बरं का.
यावरती मग आता प्रिया विचार करते, झालं, या अर्जुनला दरवेळेला मध्ये कडमडायलाच पाहिजे. आणि त्यावरती मग आता इकडे अश्विन सांगायला लागतो, दादा मला काय वाटतं माहितीये का, आजच्या दिवसाला तरी आता ही भांडणं नको ना, आजच्या दिवसाला तरी उगाच राग रुसवे उग म्हणजे उकरून नको ना काढूया आपण. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता उगाचच आपण आता भांडणं आपल्यातली नको वाढवूया. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, असं कसं भांडण नको वाढवायला, आज तर मी तुझ्याशी चांगलाच भांडणार आहे, मी सगळा हिशोब चुकता करणार आहे सगळ्या भांडणांचा, आता तुला लवकरात लवकर मला आता हे जाब द्यायला लागणार आहे. असं म्हटल्यावरती अर्जुनच्या डोक्यात तरी काय आहे, अर्जुन भांडणाच्या का गोष्टी करतोय हे काही अश्विनला कळत नाही आणि तो म्हणतो, काय बोलतोयस तू? यावरती अर्जुन म्हणतो, हो सगळ्या गोष्टींचा आता इकडे तुझ्याकडून जाब घेणार आहे. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, कशाबद्दल बोलतोयस तू? अर्जुन म्हणतो, बघ आता सांगतो मी तुला कशाबद्दल. असं म्हणत तो आता तिथे असलेला रवा केक उचलतो आणि रवा केक उचलून तो सांगायला लागतो, कसं आहे ना हा रवा केक आता मी खाणार आहे. सायली घाबरलेली असते, त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, तिला वाटतं आता नक्की काय भांडण करणार, पण रवा केकचं म्हटल्यावरती आता इकडे सगळ्यांना हसू येतं. अर्जुन आता तो रवा केक उचलतो आणि रवा केक उचलून आता ताबडतोब तो खाण्यासाठी घेऊन जातो. मग मात्र आता अश्विन चिडतो, नाही नाही दादा ऐक, दादा ऐक, दादा ऐक, तू असं काही करू शकत नाहीयेस, हा माझ्यासाठी रवा केक बनवलाय, माझ्या बड्डेचा केक आहे, तू अशा पद्धतीने हा केक घेऊ शकत नाहीस. असं म्हटल्यावरती अश्विन आणि अर्जुन या दोघांच्या मध्ये आता भांडणं सुरू होतात आणि दोघं जण या सगळ्यामध्ये केक तू खाणार की केक मी खाणार असं म्हणत आता मात्र पूर्णपणे भांडणं सुरुवात करतात. यावरती अश्विन म्हणतो, हे बघ बड्डे माझा आहे ना, माझ्या बड्डेचा केक हा मीच खाणार ना, आणि त्यामुळे त्यामुळे तू माझ्या बड्डेचा केक आता घेऊ शकत नाहीस, लवकरात लवकर तो केक मला दे. असं म्हणत दोघांच्यात भांडणं सुरू होतात आणि त्यानंतर कल्पना आणि प्रताप हे दोघं जण हसत असतात. कितीही मोठे झाले तरी हे दोघं जण लहान मुलासारखे भांडायला काही कमी करतच नाहीयेत. असं म्हणत आता इकडे सगळं ह्यांचं चालू असतं. प्रियाचा मात्र आता नुसता जळफाट होत असतो, काय तो केक, काय तो त्याचा अवतार आणि काय ह्यांची भांडणं, असं म्हणत प्रिया आता चिडफिड करत आपल्या रूममध्ये झोपी जाते. कल्पना आणि प्रताप मात्र आपल्या मुलांचं कोडकौतुक पाहत असतात आणि आपल्या मुलांना कोडकौतुक होताना बघून त्यांना खूप आनंद होत असतो. सगळेजण खेळीमेळीमध्ये आतला दिवस संपवतात. आणि खरं तर आता इकडे अश्विन सांगत असतो की मी खरं तर पूर्णाईच्या पाया पडून येतो, असं अश्विनला आठवण पडलेली असते की पूर्णाईच्या पाया पडून यायला, पण इकडे कल्पना सांगते नाही, म्हणजे पूर्णाईची तब्येत हल्ली बरी नसते ना, म्हणून त्या लवकर झोपल्या, त्यांना जागरण सोसत नाहीत ना, नाहीतर तुला काय वाटतं पूर्णाजी जागी असती तर तुझ्या वाढदिवसाला आली नसती का? यावरती सायली म्हणते, पण उद्या सकाळी ज्या वेळेला पूर्णाईंना समजेल ना की आपण त्यांना वगळून इकडे आता पार्टी केली किंवा रवा केक खाल्ला तर त्या खूप चिडतील. असं म्हणत असतानाच आता इकडे पूर्णाईला बोलवलं जात नाही, पण दुसऱ्या दिवशी तसंच घडतं. ज्या वेळेला पूर्णाई इकडे आता येते आणि तिला कळतं की काल रात्री रव्याचा केक केला होता, मग ती चिडते, हे काय म्हणजे काल रात्री मला का नाही उठवलं, मी सुद्धा उठून अश्विनला विश केलं असतं ना.
आणि रव्याचा केक सुद्धा खाल्ला असता. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, पूर्णाई असं काय करताय, त्याच्यामध्ये साखर असते. यावरती पूर्णाई म्हणते, जर का आईस्क्रीम बिना साखरेचं बनवू शकतं तर मग हा रवा केक सुद्धा बिना साखरेचा बनवू शकतो ना. यावरती मग आता सायली सांगायला लागते, कसं आहे ना, हा केक अश्विन भाऊजींसाठी होता, त्यांचा वाढदिवस होता ना, म्हणून त्यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांच्यासाठी थोडीफार साखर घालून केक केला होता. पण पूर्णाई तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्यासाठी वेगळा केक स्पेशल बनवेन, कमी साखरेचा किंवा बिना साखरेचा, असं म्हणत आता इकडे सायली पूर्णाईंना समजावून सांगत असते. पण पूर्णाई ऐकायला तयार नसते. थोडासा हे खाल्ला तर काय बिघडणार आहे मी, असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, नाही हा पूर्णाई, उगाचच तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घ्याल, असं म्हणत आता इकडे गप्पा टप्पा चालू असतात. पण पूर्णाईचं काही बोलणं संपतच नसतं. मला केक खायचा होता आणि मला का नाही तुम्ही नेलत, हे तिचं टोमणं चालूच असतं. मग त्याच वेळेला नंतर आता पूर्णाई म्हणते, मग अश्विनच्या वाढदिवसाचं आजचं काय, आता अश्विन कुठे आहे, असं म्हणत ती ज्या वेळेला अश्विनबद्दल चौकशी करत असते आणि त्याच वेळेला आता इकडे सांगायला लागते प्रिया की नाही, त्यांना इमर्जन्सी आली होती आणि इमर्जन्सी आल्यामुळे ते आता लवकरात लवकर अश्विन बाहेर गेलेला आहे आणि आता डायरेक्ट जेवायलाच येतील घरी असं म्हटलेत. असं म्हटल्यावरती मग आता पूर्णाजी सांगायला लागते, आपण एक काम करूया का, अश्विनच्या हॉस्पिटलच्या जवळच एक छोटंसं रेस्टॉरंट नवीन उघडलंय, तर मला वाटते आपण आज सगळेजण तिकडे जेवायला जाऊया का. प्रताप म्हणतो, ही तर आयडिया बेस्ट आहे. म्हणजे कसं आहे, ज्या वेळेला घराबाहेर जेवण करू त्यावेळेला घरामध्ये घरामध्ये काम करणाऱ्या सुनेला किंवा घरामध्ये जेवण करणाऱ्या सुनेला सुद्धा आता आराम मिळेल ना, असं म्हणत तो इकडे तिकडे पाहतो आणि म्हणजे हा सुनांना, हो घरातल्या सुनांना पण आराम मिळेल ना, असं म्हणायला लागतो. पण त्यावरती मग आता इकडे सगळ्यांनाच ती कल्पना आवडते की चला आज अश्विनच्या ह्याला बाहेर जेवायला जाऊया, अश्विनला डायरेक्ट तिकडेच बोलवूया. पण त्याच वेळेला प्रिया आता नाटक करत बोलायला लागते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना की अश्विनला घरचं जेवण किती आवडतं ते, म्हणूनच तर केक घरी बनवला ना. यावरती प्रताप म्हणतो, केक घरी बनवला, तू बनवलास का तन्वी? यावरती म्हणते, नाही नाही, म्हणजे केक सायलीनेच बनवला पण तो घरचा होता ना, म्हणून त्याला खूप आवडला, मग त्याप्रमाणे आपण घरीच जेवण बनवूया का त्याच्या आवडीचं, असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रताप म्हणतो, म्हणजे म्हणजे त्याच्या आवडीचं जेवण कोण बनवणार, सायली? यावरती मग आता इकडे सांगायला लागते प्रिया, नाही म्हणजे जेवण मी बनवेन. यावरती मग आता इकडे तो म्हणाला, तो म्हणजे सायली तुला मदत करणार. यावरती ती म्हणायला लागते, नाही नाही, मला विमलताई आहेत ना, त्या मदत करतील ना, काय विमलताई, असं म्हणत ती विमलकडे पाहायला लागते. आणि त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते पूर्णाजी, काय ग कल्पना, काय करायचं? कल्पना म्हणते, ठीक आहे करूया जेवण घरी. यावरती मग आता इकडे अश्विन म्हणतो, म्हणजे सायली जेवण करणार ना? यावरती प्रिया म्हणते, नाही नाही, मी पण तिला मदत करणार आहे. यावरती आता इकडे प्रतापला चांगलंच माहिती असतं की काहीही झालं तरी सुद्धा जेवण फक्त एकटी सायली करणार आणि ही प्रिया मारे बघत बसणार आणि तिला काहीही मदत करणार नाही, हे चांगलंच प्रतापला माहिती असतं.
त्यानंतर मग आता इकडे दोघींचं ठरतं, म्हणजे कल्पना आणि सायली, की चला जेवण घरी करूया अश्विनच्या आवडीचं. मग त्यानंतर काय काय जेवण करायचं याची सगळी लिस्ट काढली जाते. आणि त्यावेळेला मग आता पूर्णाजीला कल्पना म्हणते काय जेवण करायचं? पूर्णाजी म्हणते अश्विनच्या आवडीचं करा की सगळं, त्याला बुंदीचा रायता आवडतो आणि त्याचप्रमाणे त्याला ज्या काही गोष्टी आवडतात त्या सगळ्या करा. त्यावरती आता इकडे सायली म्हणते कढई पनीर पण आवडतं आणि त्याचबरोबर खीर सुद्धा आवडते. असं म्हटल्यावरती आता इकडे कढई पनीर, जिरा राईस, खीर, आता रायता, सगळं सगळं आता अश्विनच्या आवडीचं जेवणाची सुरुवात होते. आणि इकडे प्रिया आता विचार करते, सायली जास्त उडू नकोस, मी प्रत्येक वेळेला तुला असं रस्त्यावरती म्हणजे तुला प्रत्येक वेळेला जमिनीवरती आणत मी तुला या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी घरात काम करण्यापासून काही सुटका देणार नाहीये. असं म्हणत प्रिया आता इकडे सायलीच्या जीवावरती जेवण करायचं पण सायलीलाच राबवायचं नाव मात्र आपलं अशा पद्धतीने हिशोब करत असते. तोपर्यंत सायली आता सगळ्यांना सांगते मी न यांना कॉफी देऊन आले, कॉफी देऊन आल्यावरती मी कामाला लागते. असं म्हणत सायली कॉफी घेऊन वरती येते आणि त्यावरती मग आता अर्जुनला ती कॉफी देते आणि म्हणते ही प्रिया किती खोटारडी आहे, काही कळतच नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो अच्छा म्हणजे तुम्ही कशाबद्दल बोलताय, तुम्ही या सगळ्यामध्ये आता प्रियाने खाली आता बड्डे विसरल्याचं नाटक जे हे केलं त्याच्याबद्दल बोलताय का? यावरती सायली म्हणते हो ना, आणि आत्ता पण खाली तिने काय नाटक केलं माहितीये का? अर्जुन म्हणतो काय काय केलं तिने? यावरती मग आता सायली सांगायला लागते आत्ता सुद्धा पूर्णाजींनी सांगितलं की आपण ना रेस्टॉरंटमध्ये जेवायला जाऊया. तर म्हणते कशी की अश्विन भाऊजींच्या जेवण आवडीचं सगळं घरी करूया, हो म्हणजे अश्विनच्या आवडीचं जेवण करूया, त्याला घरातलंच सगळं आवडतं, त्याला बाहेरचं काही आवडत नाही असं म्हणत होती. यावरती अर्जुन म्हणतो मग तुम्ही तर मला म्हटला होतात ना की तुम्ही तिला चांगलाच धडा शिकवणार आहात, मग या सगळ्यामध्ये आता तुम्ही तिला धडा कधी शिकवणार? यावरती सायली म्हणते नाही नाही, मी तर तिला धडा चांगला शिकवणारच आहे. अर्जुन म्हणतो पण कधी? कोर्टामध्ये सारखं मी हे करेन ते करेन असं म्हणून चालत नाही, कोर्टामध्ये पुरावा लागतो पुरावा. आता तुम्ही तिला टू पॉईंट ओ बनवून दाखवणार होतात ना, मग लगेच तुम्ही माघार का घेतलीत? तिला टू पॉईंट ए बनवून ओ बनवून दाखवा की काहीही झालं तरी तिला धडा शिकवलाच पाहिजे. बघू द्या आज तुम्ही सायली टू पॉईंट ओ बनवून तिला धडा कसा शिकवताय. यावरती आता इकडे सायली सांगते अच्छा तिला आज धडा शिकवायचा आहे, तुम्ही जर का म्हणत असाल तर मी तिला आजच्या आज धडा शिकवायला तयार आहे. असं म्हणत मग मात्र फायनली इकडे आता सायलीने मनाशी निश्चय केलेला असतो काहीही झालं तरी सुद्धा मिशन प्रियाला धडा शिकवणं, आणि मग अर्जुन तिला सपोर्ट करणार असतो या सगळ्यामध्ये. आता मात्र खूप मोठी मोहीम सायलीने हातात घेतलेली असते. इकडे आता जेवण तर बनवायचं असतं पण अजूनही सायली काही जेवणाला लागली नाही. हे पाहिल्यावरती प्रियाचा जरा आता जळफळाट होतो. ही बोलली तर खरी की हे कढई पनीर आणि जिरा राईस आणि अमकं आणि तमकं, पण हे ही बनवणार कधी आहे? मला तर काहीच कळत नाहीये, असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये गडबडलेली असते. आणि त्याच वेळेला आता इकडे अर्जुन ऑफिसला जायला निघतो. प्रताप पेपर वाचत असतो आणि त्यावेळेला अर्जुनच्या बाजूला जाऊन सायली आता कॉफी घेत बसते आणि ती म्हणायला लागते, बऱ्याच दिवसांनी बऱ्याच दिवसांनी असा निवांत वेळ मला मिळालेला आहे. असा निवांत वेळ मिळाल्यामुळे आज मला छानपैकी कॉफी निवांत बसून घेता येत आहे. असं म्हटल्यावर ते प्रिया विचार करते, हे चाललंय तरी काय हिच्या डोक्यामध्ये? म्हणजे आता जेवणाची सगळी तयारी बाकी आहे आणि ही महाराणी निवांतपणे चहा पीत बसलेली आहे. असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते, आज आपल्याला जेवणाची सगळी तयारी करायची आहे ना, आज सगळं जेवण आता अश्विनच्या आवडीचं करायचं आहे ना. असं म्हटल्यावर ती आता ती सायलीकडे पाहते, काय ग सायली, अश्विनच्या आवडीचं सगळं जेवण करायचं आहे ना? यावरती सायली म्हणते, हो तर, आज सगळं जेवण अश्विन भाऊजींच्या आवडीचं, बरोबर बरोबर करायचंय करायचंय. प्रिया आता बोलत असते पण सायली तिला काही रिस्पॉन्ड करत नसल्यामुळे मग आता प्रिया गडबडते आणि ती डायरेक्ट प्रश्न विचारते, काय ग सायली, तू जेवण करणार आहेस की नाही? म्हणजे आता अश्विनच्या वाढदिवसाला बरेचसे मेन्यू करायचे आहेत, तू काय करणार आहेस की नाही? यावरती आता इकडे सांगायला लागते सायली, नाही नाही अगं मी हे सगळं तुझ्यावरतीच सोपवलंय. म्हणजे कसं आहे, तुमच्या लग्नाचा पहिला म्हणजे लग्नानंतरचा अश्विन भाऊजींचा पहिलाच वाढदिवस ना, त्यामुळे मी काय विचार केला की तुला या सगळ्यामध्ये आता नवऱ्याच्या आवडीनिवडीचं काहीतरी स्वतःलाच करावं लागेल असं वाटत असेल की नाही, प्रत्येकाला असं वाटतं, आणि म्हणून तो चान्स मी तुला देत आहे, तू कर कर अश्विन भाऊजींच्या आवडीचं काही कर. यावरती ती सांगते, हो म्हणजे मी करेन, पण सुरुवात तर तू कर की. यावरती सायली म्हणते, नाही आज सुरुवात करायला मी इकडे नाहीच आहे. यावरती प्रिया म्हणते, काय बोलतेस, म्हणजे तू चाललेस तरी कुठे? यावरती मग ती आता सांगायला लागते, म्हणजे काय, अगं मला ना अर्जुन सरांच्या सोबत आता वेळ घालवायला मिळत नाही आणि त्यामुळे त्यामुळे मी विचार केलेला आहे की आजचा दिवस मी अर्जुन सरांच्या सोबत बाहेर जाणार आहे, त्यामुळे तू कर जेवण. अर्जुन म्हणतो, नाईस आयडिया, ही तर आयडिया एकदम भारी आहे. यावरती आता तू तुला सगळं जेवण करायचं आहे, ते पण अश्विन भाऊजींच्या आवडीचं, कारण त्यांना घरातलं सगळं आवडतं ना आणि तुझ्या हातचं स्पेशली, त्यामुळे तू बनव की. आता प्रिया चांगलीच गडबडते, काय करायला गेले आणि काय करून बसले, तिला आता काहीच कळत नसतं. त्यावरती पूर्णाजी म्हणते, अच्छा म्हणजे आज आम्हाला खरं तर म्हणजे अश्विनला पहिल्याच वाढदिवसाला लग्नानंतरच्या त्याला आता आपल्या बायकोच्या हातचं खाणं मिळणार, अरे वा, असं म्हणत आता इकडे पूर्णाजी, कल्पना आणि प्रताप सुद्धा खुश होत असतात. पण आता प्रियाला काही येत नसतं आणि प्रिया आता मात्र मख्खासारखी तिकडे उभी राहते. त्यावरती अर्जुन म्हणतो, चला चला जेवण बनवायला सुरुवात करायची आहे ना, मग सुरुवात तर करा, चला चला सायली आपण निघूया. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, चला आपण सुद्धा निघूया, कल्पना तुझं काय, असं म्हणत ती आता कल्पनाला पण घेऊन जाणार असते. आणि त्यावरती प्रिया एकटीच आता स्वयंपाक खोलीमध्ये स्वयंपाक करायला निघून जाते आणि ती विचार करते, अरे देवा कुठून या मुहूर्तावरती या अर्जुनच्या नादाला लागायला गेले आणि कुठून हा सगळा प्रकार घडला. म्हणजे रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलो असतो तर एक वेळेला बरं झालं असतं, पण हे काय आगीतून फुफाट्यात. यावरती आता इकडे सांगायला लागते पूर्णाजी, ठीक आहे तन्वी, जा तू किचनमध्ये सुरुवात तर कर. आता सुरुवात कुठून करायची, शेवट कुठून करायचा काहीच माहीत नसलेली तन्वी आता ज्या वेळेला किचनमध्ये येते त्यावेळेला मग आता इकडे सायलीने तिला चांगला धडा शिकवलेला असतो. अर्जुनचं वचन तिने बरोबर पूर्ण केलेलं असतं आणि त्यावरती प्रिया म्हणते ते काय बनवायचं होतं, कढी कढई पनीर. यावरती मग प्रताप म्हणतो कढई पनीर, जिरा राईस, त्याचबरोबर आता रव्याची खीर, असे बरेचसे पदार्थ, त्याच्याऐवजी त्याच्या आवडीचे बुंदीचा रायता, हे सगळं सगळं करायचं आहे. त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो चला आम्ही बाहेर चाललोय आणि तू आता मस्तपैकी हे सगळे पदार्थ बनवून ठेव, असं म्हणत तो मुद्दामच तिला आता चिडवतो आणि या सगळ्यामध्ये सायलीला घेऊन बाहेर जायची ॲक्टिंग करतो. आणि बाहेर आल्यावरती तो म्हणतो आज तुम्ही टू पॉईंट ओ म्हणून प्रियाला काही धडा शिकवलात, असं म्हणत तो सायलीचं आता इकडे कौतुक करत असतो. त्याच इकडे प्रिया किचनमध्ये काही काम करत असते, काम कमी आणि घाण जास्त करून ठेवलेली असते. हे सगळं चालू असताना आता इकडे पूर्णाजी आणि कल्पनाला प्रियाचा खरा चेहरा समोर आलेला आहे.